राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं अचूक अंदाज घेणारं आपल्या विचारांचं चॅनल म्हणजेच ओम साई न्यूज.
सर्वप्रथम दसऱ्याच्या सर्वांना मनापासून हार्दिक शुभेच्छा. आपण बघताय रावणाचं दहन. रावणाचं दहन म्हणजे अपप्रवृत्तीचं दहन. समाजात असलेल्या अपप्रवृत्ती आहेत त्याचं दहन आपण आज या ठिकाणी केलेलं आहे. रावणाच्या प्रतिकृती जाळून हे या ठिकाणी केलेलं आहे. प्रभू श्री रामचंद्रांनी जसा हा रावण ज्यांनी खूप अराजकता माजून ठेवलेली होती, खूप स्वार्थी तो झालेला होता, खूप अहंकार त्याला होता आणि त्याचा वध करून त्याचं दहन त्या ठिकाणी केलं होतं. त्याचाच प्रतिकार दसऱ्याच्या निमित्ताने आपण या ठिकाणी करतो आहोत आणि म्हणून सर्वांना दसऱ्याच्या निमित्ताने मनापासून शुभेच्छा. 9 दिवस आपण अतिशय उत्साहामध्ये नवरात्रोत्सव साजरा केला. खरं म्हणजे मध्ये मध्ये वरुण राजाने कृपा केलेली होती, जास्तच कृपा केलेली होती, जास्तच पाऊस झाला, त्यामुळे थोडा अडथळा आला, पण अतिशय उत्साहामध्ये सर्वांनी आमच्या लहान शाळेतल्या मुली असतील, आमच्या भगिनी असतील, आबालवृद्ध असतील, आमचे तरुण असतील, सर्वांनी खूप मनमुराद आनंद या ठिकाणी दांडियाच्या निमित्ताने, नवरात्रीच्या निमित्ताने या ठिकाणी लुटलेला आहे. उद्या आमच्या मातेचं विसर्जन आम्ही या ठिकाणी करणार आहोत. देवीचं विसर्जन नवरात्रीतलं आम्ही या ठिकाणी करणार आहोत आणि म्हणून माझी या निमित्ताने आपल्या सर्वांना विनंती आहे की अतिशय शांततेमध्ये, अतिशय उत्साहामध्ये सर्व कार्यक्रम आपण या ठिकाणी पार पाडावा. कुठेही कुठे गोंधळ होणार नाही, कुठे कोणाला इजा होणार नाही, कोणाच्या भावना दुखावणार नाही, अशा पद्धतीने आपण सर्वांनी हा उत्सव साजरा करावा, उद्या हे विसर्जन करावं, एवढीच विनंती मी आपल्याला या प्रसंगी करतो. वरुण राजा यावेळेला खूप कोपला असं म्हणावं लागेल आणि म्हणून अनेक जण अडचणीत आहेत. विशेष करून शेतकरी राजा, आमचा बळीराजा हा मोठ्या अडचणीमध्ये आहे. शेतमजूर आहेत, शेतामध्ये पाणी शिरलं, घरात पाणी शिरलं आणि म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की जी जी आपल्याला शक्य असेल ती मदत आपण सगळ्या हाताने त्यांना त्या ठिकाणी करावी, शासनाच्या माध्यमातून करावी, जे जे आपल्याला शक्य असेल ते. एवढेच पुन्हा आपल्याला मनापासून विनंती करतो आणि थांबतो. पुन्हा सर्वांना मनापासून दसऱ्याच्या, पुन्हा येणारी दिवाळी आहे, ईद आहे, सर्व सणाच्या निमित्ताने आपल्या सर्वांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. बाबासाहेब आंबेडकरांच्या त्या प्रतिमेला हार घालून आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. त्यांच्या दृष्टीने आज अतिशय महत्त्वाचा दिवस या ठिकाणी आहे, म्हणून आपल्या सर्वांना पुन्हा मनापासून या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय श्रीराम.